46 per kg.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे बाजारभाव आहे या ठिकाणचे महत्त्वाचे बाजारभाव, त्याचबरोबर कांदा येत्या काही दिवसामध्ये कशा प्रकारे भाववाढ होणार आहे हे पण आपण आज बघणार आहोत. त्याचबरोबर सर्वात कमी बाजारभाव, पहिला बाजारभाव जो आपण आज बघणार आहोत बघा तो आहे सर्वात जास्त बाजारभाव आज 4500 रुपये रामटेक या ठिकाणी सर्वात जास्त होता आणि सोलापूरमध्ये सर्वात कमी होता. अकोला 25 रुपये, भुसावळ 25 रुपये, चांदवड 20 रुपये, देवळा 21 रुपये, धाराशिव 24 रुपये, हिंगणा 38 रुपये, कल्याण 37 रुपये, कामठी 35 रुपये, कराड 32 रुपये, कर्जत 30 रुपये, कोल्हापूर 22 रुपये, लासलगाव 21 रुपये, फलटण 30 रुपये, पिंपळगाव बसवंत 20 रुपये, पुणे 22 रुपये, रामटेक 45 रुपये, सटाणा 30 रुपये, सोलापूर 18 रुपये. त्यानंतर त्या अशा प्रकारे सरासरी बघितला 26 रुपये आज बाजारभाव होता. सटाणामध्ये आज सर्वात जास्त बाजारभाव 5140 रुपये. त्याचबरोबर वाशी नवी मुंबई 3900 रुपये, कल्याण 4000 रुपये बाजारभाव होता. अशाच प्रकारे महाराष्ट्रातील वेगवेगळ्या बाजारपेठेतील नवीन नवीन बाजारभाव बघण्यासाठी व इतर जे काही कांदा असेल, त्याचबरोबर सोयाबीन असेल व इतर शेतीविषयक महत्त्वाचे माहितीसाठी आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. समोरील बेल आयकॉन बटन दाबून प्रेस करा. बघा, आज जर महाराष्ट्रातील बाजारपेठेचा विचार जर केला तर महाराष्ट्रात आज कांदा बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झाली आहे. याच्यामागे कारण निर्यात धोरणसुद्धा, निर्यात धोरण जे काही महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये बदललं आहे याचा परिणाम तुमच्या मार्केटमध्ये होताना दिसत आहे. त्याच्यामध्ये पहिली बाजारपेठ आहे लासलगाव, 3775 क्विंटल आवक आलेली होती. किमान दर 1600 रुपये, सर्वात जास्त दर 3100 रुपये आणि ॲव्हरेज दर जर बघितला तर 2500 रुपये आज आपल्याला लासलगाव निफाड या ठिकाणी दिसत आहे. पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे लासलगाव, सर्वात जास्त आवक आलेली आहे 28,495 रुपये, सर्वात कमी दर 1000 रुपये, सर्वात जास्त दर 3800 रुपये, सर्वसाधारण दर 2351 रुपये आज या ठिकाणी नोंद झालेली आपल्याला दिसत आहे. याच्यानंतर पुढचा जो महत्त्वाचा बाजारपेठ आहे ती बाजारपेठ आहे बारामती, 176 क्विंटल आवक आलेली आहे. 2000 रुपये कमीत कमी दर, 6000 रुपये सर्वात जास्त दर आणि 4500 हा सर्वसाधारण दर आपल्याला सगळीकडे दिसत आहे. त्याच्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे ती बाजारपेठ आहे बघा सोलापूर, 49,653 क्विंटल आवक आलेली आहे. सर्वात कमी दर जो आहे 100 रुपये, सर्वसाधारण दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर जो आहे 2500 रुपये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे ती आहे बघा आपल्याला माहीत आहे कामठी या ठिकाणी आज आवक एकदम घटलेली आहे. 6 क्विंटल एवढी आवक आलेली आहे. सर्वसाधारण दर 4500 रुपये, सर्वात जास्त दर 5000 रुपये, किमान दर जो तो आहे 4000 रुपये आपल्याला दिसत आहे. अशाच प्रकारचे वेगवेगळे बाजारभाव बघण्यासाठी आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.